एक चांगले नसते, सिस्टमचा तर मेळच लागत नाही. ते सुतळीला बांधलेले माईक, काही काही गावात सुतळीनं बांधलेले माईक, त्याच्यावर गुळ ठेवलेला, त्याला माश्या गोगायला लागलेल्या आणि भजन्याच्या चाली डोळा असल्या चाली ते काय कीर्तन करणार बाबा. आणि मग कीर्तन संपल्याच्या नंतर कोणीतरी माईकवर बोलायला येणार, हा म्हणलं हाणतो काय मला, हा महाराजांना हे मस्त केलंय, हे हे मस्त केलंय, तरी गावकऱ्यांच्या वतीने महाराजांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आता गडबड कोणी करायचं नाही, गोंधळ कोणी घालायचा नाही. महाराज दोन तास इथंच आहे, इकडून बाया पाया पडत्यात, इकडून महिला पाया पडत्यात. आता बाया आणि महिला वेगवेगळ्या आहे का? लयच अवघड असतं महाराज काही काही गावामध्ये. पण खरोखर इथं आल्याच्या नंतर एक वेगळा आनंद भेटला. एवढा समाज या ठिकाणी येतो, कारण थंडीच्या दिवसामध्ये येणं सोपं नाही. पण महाराज सर्व बाबावरचा प्रेम आहे तुमच्यावर. आणि खरोखर महाराज जी व्यक्ती समाजासाठी जगते ना, एक वाक्य सांगणार मी बाबांच्या महाराज बाबांच्या समोर, बाबांसाठी एक वाक्य, तुमच्यासाठी एक वाक्य सांगणार आहे, ऐका. जी व्यक्ती स्वतःसाठी जगते ना ती व्यक्ती जिवंत असून मेलेलीच असते. जी व्यक्ती स्वतःसाठी जगते ती जिवंत असून मेलेलीच असते, आणि जी व्यक्ती दुसऱ्यासाठी जगते ती कधी मरतच नाही. याचा उदाहरणार्थ म्हणजे बाबा. कायम समाजासाठी जगणं. अहो काय महाराज, आपल्याला एक पोर एक बायको सुधरू देणी नाही, इतकं संसारात गुंतलो, पण सर्वात त्याग करून बाबा या ठिकाणी उपस्थित आहे. आणखीन एक वाक्य सांगणार महाराज, हरणांचे कळप आहे पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. हत्तींचे कळप आहे पण सगळ्या हत्तीच्या मस्तकात मोती नाही. गायांचे कळप आहे पण सगळ्या कपिला नाही. सगळ्या कपिला आहे पण सगळ्या कामधेनू नाही. जंगलामध्ये अनेक झाडं आहे पण कल्पतरू नाही. तसे जगामध्ये अनेक साधू आहे, अनेक महाराजे आहे, पण आमच्या बलदेवानंद गिरीजी बाबासारखे निस्वार्थी साधू नाही. आणि तुमच्या सर्वांचं काय भाग्य असेल महाराज, एवढ्या मोठ्या साधू संतांच्या संगतीत तुम्ही वाढतात, हे तुमचं सगळ्यात मोठं भाग्य आहे महाराज. हा, संगती पंगती देवा सवे गणे, सोपं नसतं महाराज. याच्यासाठी तुमचं काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य आहे, म्हणून ते पुण्य आज तुमच्या पदरात पडतंय. म्हणून आपल्या गावामध्ये ज्ञानगंगा आलेली आहे, त्या गंगेमध्ये नक्की आपण स्नान केलं पाहिजे आणि आपलं अंतकरण त्या ठिकाणी निर्मळ केलं पाहिजे महाराज. आणि अशा साधू संतांच्या संगतीत तुम्ही वाढता, हे तुमचं भाग्य आहे. आणि मला सुद्धा आज या ठिकाणी सेवा करण्याचं भाग्य मिळालं, हे माझं मी परम भाग्य समजतोय. आता जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, तुम्हाला वेळेच्या आत मी मोकळं करतो. तुम्ही म्हणता नाही कवाच चाललंय बाबा तू, म्हणून आता जास्त वेळ घेणार नाही. आतापर्यंत मी तुम्हाला म्हणलो नाही टाळी वाजा भजन करा काही म्हणलो नाही, पण आता एक शेवटची विनंती करतो. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे मधलं भजन घेऊ आणि सेवेला पूर्ण विराम देऊ. म्हणून सर्व पुरुष मंडळ, महिला मंडळ सर्वांनी वर हात घ्या, सर्वांनी टोटल. माग सुद्धा तुम्ही काय पाकिस्तान मधून आले का? या सर्वांनी वर हात एकदम टाईट. तेव्हा मागचे असे अर्धलेच हात दाखवू राहिले मला. एक मिनिट खाली घ्या बाबा, खाली घ्या, एक मिनिट घ्या खाली. हे बघा गळून आले. फुल रेंज या टावर खाली फुल. हे बघा, तुम्हाला जर मूड असेल तर वर हात घ्या मारा, नसल मूड तर नका घेऊ मारा. मी काय लोकांना जास्त ताण देत ना ताण देत नाही. लोक गोडी गोडीनं जवळ घेतो, लोक गोडीनं जवळ येतात. जवळ आल्याच्या नंतर महाराजाच्या पाया पडते, पायावर दक्षिणा ठेवते. तुमच्या इथं आहे नाही पद्धत बाबा? माझ्याकडून घेते का? मला टायर इकावं लागेल गाडीचं एखादं. गाडी टायर वर नाही भागणार, गाडीत द्यावं लागणार आता. हा, ऐक नाही पद्धत, खरं सांगा, ऐक नाही सांगा ना. हा नाही सांगा ना, दोन्हीतून एक सांगा ना. ऐक नाही? नाही ना? इमानदारी सांगा, नाही ना? नाही ना? आजपासून सुरू करून टाका. चला, चांगली स्कीम आली आपल्या गावात. बाया म्हणते ना, माय मी याला पैसे मागितो, पाकिट घेतो, आणि आम्ही तर पैसे नाही आणले. महिला मंडळ मी सोनं सुद्धा घेतो. पण जाऊ द्या, तुमचं सोनं बिनं काही नको, फक्त तुमचा आशीर्वाद आमच्या एवढ्या सर्वांच्या पाठी शिरावं एवढी भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे मला. कारण आमच्या इतके वाईट दिवस, एक लक्ष द्या, सर्वात महत्वाचा मुद्दा, आमच्या इतके वाईट दिवस आज कोणावरच नाही महाराज. आज तुम्ही म्हणत असेल महाराज लोकांची मजा आहे मजा, पण आमच्या सोबत फिरून बघा, फिरून मग तुम्हाला कळेल काय येतं. दोन दिवसच फिरा फक्त, तिसऱ्या दिवशी तुम्ही कळणार सुद्धा नाही. महाराज आज आमच्या पण परभणी जिल्ह्याचे दोन रत्न गेले महाराज, मृदंगाचार्य दोन रत्न फोर व्हीलर गाडीमध्ये. अरे आम्ही घर फक्त नावाला बांधले यार, हमने सिर्फ घर तो नाम नाम के लिए बांध के रखे. मेरे को हिंदी नहीं आती ज्यादा, यलपाटा खाती. आम्ही घर फक्त नावाला बांधले, पण आमचं घरदार म्हणजे गाडी न प्रवास आहे महाराज. घर फक्त नावाला आहे. आता हे काय तात्या घरी जाऊन झोपणार, सकाळी चालले कीर्तनाला, एवढंच फक्त, सगळं गाडीवरच आहे महाराज. कधी कोण दिवस येईल कायचा. आज महाराज स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आम्ही फिरतोय महाराज. काय सांगताच येत नाही, कोणता दिवस कुठे येईल, कधी धडकन कधी मरण सांगता येत नाही महाराज. आज माझे माऊली महाराज गेले, दत्ता महाराज गेले, तीन वर्षाची मुलगी, चार वर्षाची मुलगी, मग एका जणाला एका जणाला तीन वर्षाची. काय म्हणत असेल त्यांच्या घरचं बायका पोरं काय म्हणत असेल.
इतक्या कमी वयामध्ये जाणं शोभ नाही महाराज, शोभत नाही. आणि काय महाराज त्यांचं भाग्य, कार्यक्रम करून आले, पहाटे ते चार वाजले होते, पाठीमागून सुसाट वेगाने एक गाडी आली आणि त्या गाडीनं धडकून दिलं, ती ती तिघा जणांचाही जाग्यावर मृत्यू झाला. त्याच्यामध्ये दत्ता महाराजां माऊली महाराजांचं नाव आलं, पण अजून एक महाराज, आता हे बाबाच्या यांच्या वयासारखा एक भजने होता, आणायला गेला होता, तो सुद्धा जागीच मेला महाराज. तुम्हाला वाटतं महाराज लोकांच्या मजा आहे, मोकार पैसे घेते महाराज लोक, त्यांना काय कमी आहे, रोजच दुसऱ्याच्या पडीचा चरते. तसं नाही महाराज, त्याच्यामध्ये त्याग आहे महाराज. आज आमच्या घरच्याला वाटतं महाराज कीर्तनाला गेले पण घरी परत येईन का नाही, पण महाराज माऊली ज्ञानोबारायाची कृपा आहे, कुठेतरी देवाचा नाम उल्लेख भजन करतोय म्हणून या ठिकाणी आहे महाराज. शेवटी कसं एक दिवस कुणाला जावंच लागतंय महाराज. देहा पाताचा आणि याला उसना, हे उसना आणलेलं आहे महाराज, जावं लागतं कधी पण. पण महाराज सगळ्यात अवघड परिस्थिती महाराज लोकांवर आहे. काय कोण दिवस येईल, काय महाराज लोक गाड्या कसे चालायला लागले लोक, त्यांचं त्यांनाच मिळाल. आपण किती सावधीनं गाडी चालवा, दहा ना चाला वीस ना चाला, पण समोरून कसा येईल कसा धडकून जाईल सांगता येत नाही. म्हणून जास्त वेळ तुमचा घेणार नाही. एक शेवटची विनंती करतो, एक सूचना आहे. गेल्या तीन चार वर्षापासून माझी कुंभेफळ फाटा इंदेवाडीच्या समोर वारकरी शिक्षण संस्था आहे, ते संस्था गेल्या तीन वर्षापासून तिथं कार्यरत आहे.